अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपला आजचा विषय हा आहे मित्रांनो, मुख्य आपले मुख्य गेट जे आहे मित्रांनो, जर आपण सकाळी उठल्याबरोबर सकाळी उघडताना आपल्याला ह्या पाच गोष्टी जर दिसल्या मित्रांनो तर या फार अशुभ आहे मित्रांनो. ह्या आपल्याला सकाळी उठल्याबरोबर जर ह्या पाच गोष्टी जर दिसल्या मित्रांनो त्या खूप खूप अशुभ आहे. आणि ह्या जर गोष्टी आपल्याला दिसल्या तर आपल्याला समस्या समस्या आपल्याला घेरू शकतात मित्रांनो आणि चालू असलेले कामसुद्धा आपले बिघडू शकतात मित्रांनो. बघूया या कोणकोणत्या पाच गोष्टी आहेत त्या मित्रांनो. हे बघा, आधी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल आणि एक लाईक करा. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. एक लाईक करा. हे बघा, अशा कोणत्या पाच गोष्टी आहे मित्रांनो, त्या जर आपण सकाळी सकाळी मेन गेट मेन दार उघडल्याबरोबर आपल्याला दिसल्या तर ह्या खूप अशुभ आहे. आपल्या घरामध्ये अशुभ वार्ता येऊ शकतात, आपल्या घरामध्ये अशुभ समस्या आपल्या घरामध्ये येऊ शकतात. बघा मित्रांनो, हे बघा, वास्तुशास्त्रानुसार मेन गेट खूप महत्त्व दिले आहे मित्रांनो. वास्तुशास्त्राने मेन गेट मेन दरवाजा आहे त्याला खूप महत्त्व दिले आहे मित्रांनो. उघडताना जर काही गोष्टी आपल्याला दिसल्या तर ह्या गोष्टी आपल्या घरात नकारात्मकता ऊर्जा आणू शकतात मित्रांनो, वास्तुदोष आणू शकतात. यामुळे आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते मित्र लागू शकते मित्रांनो. हे बघा, पहिली गोष्ट जी आहे मित्रांनो, हे बघा, आपल्याला आपले मुख्य गेट आपल्या मुख्य गेटवर जर ह्या वस्तू जर आपल्याला दिसल्या, हे बघा मित्रांनो, आपण सकाळी उठल्याबरोबर आपण गेट उघडत आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला कचऱ्याचे ढीग जर दिसले मित्रांनो तर हे खूप खूप अशुभ आहे वास्तुशास्त्रानुसार मित्रांनो. यामुळे नकारात्मकता आपल्या घरामध्ये येऊ शकतात. आपण दरवाजा उघडल्यानंतर मित्रांनो आपल्याला जर हे कचऱ्याचे ढीग जर दिसले मित्रांनो, यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा साठू शकते. बघा मित्रांनो, आपल्या घरातील सुख समृद्धी नाहीशी होऊ शकते. याशिवाय आपल्या घरामध्ये असलेली जे कामे आहे मित्रांनो, आपले जे कामे सुरू आहे मित्रांनो, ते सुद्धा घरामध्ये बिघडू शकतात मित्रांनो. आपल्या घरामध्ये काही व्यवसायाचे आपले कामे चालू आहे मित्रांनो, ते सुद्धा बिघडू शकतात. मे त्यामुळे आपलं मेन गेट जे आहे मित्रांनो, मेन गेट उघडल्यानंतरची जागा आहे, उमरटा आहे, तो अतिशय स्वच्छ ठेवावा. तो कधीही कचऱ्याचे ढीग आपल्याला दिसायला नको, स्वच्छतेची काळजी घ्यायची आहे मित्रांनो. हे बघा, आणि त्याच्यानंतर जी गोष्ट आहे मित्रांनो, हे बघा, मुख्य गेट आपल्याला उघडल्याबरोबर सकाळी मित्रांनो, मुख्य गेट उघडल्याबरोबर काटेरी झाड, का कधीही काटेरी झाड लावू नये मित्रांनो. वास्तुशास्त्रांना अशु अत्यंत अशुभ शुभ मानले आहे मित्रांनो. हे बघा, यामुळे तुम्हाला मानसिक तणावाचा सामना करावा लागू शकतो मित्रांनो. बहुतेक समस्या तुम्हाला येऊ शकतात घरामध्ये. आपण म्हणतो ना आपल्याला समजत नाही, आपण जर आपल्या अंगणामध्ये आपल्या ग्राउंडमध्ये जर काटेरी झाडे लावत असेल मित्रांनो, आपल्याला समजत नाही, अशा समस्या आपल्याकडे येऊ लागतात मित्रांनो. त्यामुळे आपण आजच्या आज बघायचं आहे बघा मित्रांनो, आपल्या ग्राउंडमध्ये जर किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला आपण काटेरी झाडे लावलेली आहे का, लावलेली असेल मित्रांनो तर आजच काढून टाका. आपल्याला समजणार सुद्धा नाही, अशा समस्या आपल्या मागे एकामागे एक आपल्या समस्या येऊ शकतात मित्रांनो. त्यामुळे प्रत्येक समस्यांचा आपल्याला सामना करावा लागू शकतो मित्रांनो. त्यामुळे घरच्या मुख्य प्रवेशद्वार समोर प्रत्येकाने काटेरी झाड असेल तर काढून टाकायचे आहे मित्रांनो आजच्या आज. दुसरी जी गोष्ट आहे मित्रांनो, हे बघा, आपण जर आपण जर आपण मुख्य गेट उघडत आहे, जर आपल्याला नाला, एखादा नाला, नाली किंवा नाला जर आपल्या घरासमोर आहे तो जर दिसला मित्रांनो, समजा घर उघडल्याबरोबर आपल्या घराच्या आसपास नाला किंवा नाली आहे तर त्यामुळे आपल्याला वास्तुदोष येऊ शकतो. वास्तुदोषामुळे घरातील महिलांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते मित्रांनो. त्यामुळे आपले आरोग्य आरोग्यावर सुद्धा परिणाम होऊ शकतात मित्रांनो. त्यामुळे आपण आजच्या आज बघायचं आहे आपल्या आपल्या दरवाजा, समजा आपण जर दरवाजा उघडत आहोत त्यामागे नाला आहे का किंवा नाली आहे का किंवा आसपास आहे का मित्रांनो, जर असेल तर आपण आजच ते बंद करून टाकायचं आहे बघा मित्रांनो. त्यामुळे घरात नकारात्मकता ऊर्जा येते, वास्तुदोष येतात, महिलांचे मानसिक तणावसुद्धा वाढू शकतात मित्रांनो. त्यामुळे आपल्या घरामध्ये समस्यांचा सामना आपल्याला करावा लागू शकतो, आपल्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतात मित्रांनो. त्यामुळे आपल्या घरामध्ये असे आजूबाजूला नाली किंवा नाला आहे का ते आजच आपण लगेच त्यांना बंद करून टाकायचं आहे मित्रांनो. आणि हे बघा, पाचवी ज नंतरची जी गोष्ट आहे मित्रांनो, घरासमोर घर आपण उघडताना घरासमोर लिफ्ट आहे का आपल्याला, असू नाही मित्रांनो. वास्तुदोषाचा कारण बनू शकतो आपण. मुख्य द्वार समोर लिफ्ट लिफ्ट जर असेल तर हे अत्यंत अशुभ आहे मित्रांनो, अत्यंत अशुभ आहे. जर गेट समोर लिफ्ट असेल तर अशा ठिकाणी प्लॉट किंवा घर घेऊ नका. अपार्टमेंटमध्ये सुद्धा घर घेणे टाळावे मित्रांनो. यामुळे नकारात्मकता ऊर्जा आपल्या घरात येऊ शकते, नकारात्मकता ऊर्जा येऊ शकते, वास्तुदोष आपल्या घरामध्ये लागू शकतो, आपल्या घरातील सदस्यांचा मानसिक तणाव त्यांना वाढू शकते, आपल्या घरातील मा सदस्यांचे आरोग्य बिघडू शकतात मित्रांनो, किंवा महिलांना ताणतणाव येऊ शकते मित्रांनो. त्यामुळे असे जर लिफ्ट असेल मित्रांनो आपल्या घरासमोर किंवा नाली किंवा नाला असेल तर तेही आजच्या आज आपल्याला बंद करून टाकायचं आहे. आणि आपल्या घरासमोर जर काटेरी झाडे असतील मित्रांनो, तेही झाडे आपल्याला आजच आजच्या आज आपल्याला काढून टाकायचे आहे मित्रांनो. आणि कचऱ्याचे ढीग असेल तर ते आधीच आपल्याला स्वच्छ करून टाकायचे आहे मित्रांनो. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली तर कमेंट करून नक्की नक्की.